आज आपण संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या गाथ्यामधील अभंग क्रमांक 192वर निरूपण पाहणार आहोत. गवळण बांधिती धारणासी गळा खेळे त्या गोपाळा माझी ब्रह्म, खेळे त्या गोपाळा माझी ब्रह्म, धावनिया मागे यशोदे भोजन, धावनिया मागे यशोदे भोजन. हिंडे रानो रान गाई पाटी, हिंडे रानो रान गाई पाटी, धावनिया मागे यशोदे भोजन. तुका म्हणे सर्व कळा ज्याचे अंगी, तुका म्हणे सर्व कळा ज्याचे अंगी, भोळेपणा लागी भीक मागे, भोळेपणा लागी भीक मागे, धावनिया मागे यशोदे भोजन. हिंडे रानो रान गाई पाटी. प्रथम मी महाराजाच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. तुम्ही सर्व प्रिय आत्मा तुमच्याही चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या या निरूपणाला सुरुवात करतो. आधी आपण संपूर्ण अभंगाचा सरळ अर्थ पाहू, कारण कालापर प्रकरणातील हे अभंग आहेत. आधी शाब्दिक अर्थ आपल्या जीवनामध्ये पाहू, कारण महाराज म्हणतात गवळणीचं जे प्रेम आहे उच्च कोटीचं प्रेम आहे आणि उच्च कोटीचं वर्णन महाराजांनी या गवळणीमधून केलेलं आहे. महाराज म्हणतात गवळण त्यांच्या प्रेमामुळे त्या भगवंताला दोरीने बांधतात, त्याच्या गळ्याला बांधतात आणि ती दोरी उकळाला बांधतात. आता जो कोणत्याच बंधनामध्ये अडकणारा न अडकणारा तो भगवान, तो त्याच्या जीवनामध्ये परब्रह्म असणारा, जगाचा मालक असणारा, तो त्या गवळणीच्या प्रेमासाठी त्याच्या जीवनामध्ये बांधून घेतो, असं महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये म्हणतात. अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात धावून या मागे यशोदे भोजन, हिंडे रानो रान गाई पाटी. आता जो जगाचा मालक आहे, मात्र तो यशोदा माता त्याची आई आहे, त्या आईच्या मागं मला भोजन दे, आई मला भूक लागलेली आहे, मला भोजन दे, असं आईच्या पाठीमागं धावत धावत फिरत राहतो. जसं लेकरू त्याला भूक लागल्यानंतर आपल्या आईच्या मागं मला भूक लागली आई मला जेवायला दे असं म्हणत राहतं, त्याप्रमाणे जो जगाला जीव घालतो तो मालक त्या यशोदेच्या मागं धावत फिरत आहे. एवढंच करीत नाही, कारण तो यशोदा माता आणि ते नंद बाबा त्याला गाई राखायला रानामध्ये धाडतात. तो गाई घेऊन जातो, सोबत गोपाळा असतात त्याच्या जीवनामध्ये, कारण आईनं दिलेला डब्बा घेऊन शिदुरी घेऊन तो गोपाळासोबत गाई राखतो आणि तिथं बसून एकत्र त्यांच्या जीवनामध्ये शिदुरी सोडून ते एकत्र गोपाळ त्यांच्या जीवनामध्ये जेवत राहतात. असा कारण जगाचा मालक असणारा गाईच्या पाठीमागं धावत राहतो असं महाराज अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, तुका म्हणे सर्व कळा ज्याच्या अंगी भोळेपणा लागी भीक मागे. महाराज म्हणतात की जो ज्याच्या जीवनामध्ये भगवंत आहे, जगाचा मालक आहे, आता जगाचा मालक आहे त्याला काही या जगामध्ये प्राप्त करण्यासाठी काही राहिलेलं आहे का? काही त्याच्या जीवनामध्ये प्राप्त करण्यासारखं राहिलेलं नाही. म्हणून सर्व त्याला प्राप्त आहे, सर्व त्याच्या अधीन आहे. मात्र त्याच्या अंगी किती भोळेपणा आहे, तो त्याच्या जीवनामध्ये भीक मागायला सुद्धा कमी जास्त करीत नाही. म्हणून आईला म्हणतो ना भोजन दे, आईला त्याच्या जीवनामध्ये भीक मागतो. कारण का मागतो तर त्याच्या प्रेमामुळे त्याच्या जीवनामध्ये भीक मागतो. म्हणून जो मनुष्य त्याच्या जीवनामध्ये आत्मज्ञान ज्या मनुष्याला प्राप्त झालेला आहे तो त्याच्या जीवनामध्ये त्याच्या त्या देहरूपी गोकुळामध्ये तो एवढा लीन असतो त्याच्या जीवनामध्ये, कारण या जगामध्ये त्याचा अहंकार राहिलेला नसतो, त्याचा काम क्रोध सर्व विकार त्याच्या जीवनामध्ये गेलेले असतात. तो मनुष्य त्याच्या जीवनामध्ये भीक मागायला त्याच्या जीवनामध्ये भीत नाही. असा सरळ सरळ आपण अभंगाचा भावार्थ पाहिलेला आहे. मात्र महाराजांनी जी पहिल्या चरणामध्ये सुरुवात केलेली आहे, गवळण बांधिती धारणासी गळा बांधिती. आता बांधता येतं का त्याला? जो जगाचा मालक आहे, जो निर्गुण निराकार आहे, ज्याला रंग नाही, रूप नाही, गंध नाही, स्पर्श नाही, काहीच नाही, ज्याला जो कधी स्वप्नामध्ये सुद्धा येत नाही, त्याला कसं बांधता येईल? आता बांधणे म्हणजे काय तुमच्या जीवनामध्ये आणि धारणा म्हणजे काय, अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. कारण धारणा, कारण बांधणे, बांधणे म्हणजे दोरीनं बांधणे त्याला. कारण आता दोरी कसली दोरी आहे? प्रेमाची दोरी आहे. आणि कुठं बांधायले त्याला? गळ्याला बांधायलेत. कशामुळं बांधायलेत? त्या धारणा, धारणा हा शब्द जो आहे, धारणा म्हणजे विश्वास. धारणा हा शब्द संस्कृतमधला शब्द आहे.
धारणा म्हणजे तुमची मनाची एकाग्रता. जोपर्यंत तुमच्या जीवनामध्ये त्या मनाची एकाग्रता होत नाही, मन तुमच्या अधीन होत नाही, तोपर्यंत तुमची धारणाच नाही. धारण करणे म्हणजे आपल्या जीवनामध्ये परिधान करणे, मनाला आपल्या अधीन करून घेणे, इंद्रिये आपल्या जीवनामध्ये अधीन करून घेणे. म्हणून ज्याच्या जीवनामध्ये मन अधीन आहे, त्याचे इंद्रिय ज्याच्या अधीन आहेत, तोच त्या कारण भगवंताला, त्या आत्मारामाला तुमच्या जीवनामध्ये बांधू शकतो. कशानं बांधू शकतो? प्रेमानं बांधू शकतो. दुसरी ताकद नाही चालत तुमच्या जीवनामध्ये. बांधण्यासाठी प्रेम लागतं. बरं, प्रेम कोणतं लागतं? उच्च कोटीचं प्रेम, ज्या प्रेमामध्ये मागणीच नाही, समर्पणाची भावना आहे. कारण मागच्याही ओळीमध्ये मी सांगितलं की प्रेमामध्ये समर्पण लागतं, कारण कोणतीच निरअपेक्षा, अपेक्षाच नाही तुमच्या जीवनामध्ये. अपेक्षा आली की तिथं प्रेम नाही. म्हणून प्रेमाचं प्रकरण अत्यंत कठीण असणारं प्रकरण आपल्या जीवनामध्ये आहे. म्हणून आपल्या जीवनामध्ये हे प्रेम, आपण प्रेम करतो कारण देव तुमच्या जीवनामध्ये फक्त प्रेमाचा भुकेलेला आहे. देवाला प्रेमाची लालसा आहे. प्रेम हे इतके अद्वितीय आहे की त्याची प्रत्येकाला इथं जन्मलेल्या मनुष्याला गरज आहे. कारण आपल्या जीवनामध्ये प्रेम करतो, पण आपल्या प्रेमामध्ये आसक्ती आहे. आसक्ती ही गोष्ट आपल्या जीवनामध्ये चालत नाही. प्रेमामध्ये आसक्ती चालत नाही. आसक्ती म्हणलं की तिथं कारण इच्छा वासना ही तुमच्या जन्माला येतात. मग ती इच्छा वासना तुमच्या जीवनामध्ये जन्माला आल्या की तुम्हाला ते नरकाला घेऊन जातात. जिथं दुसऱ्याला देण्याचा आनंद, कारण दुसऱ्याला देण्यात खरं प्रेम आहे. आपल्या जीवनामध्ये जिथं प्रेम आहे तिथं फक्त देण्याची वृत्ती असते, तिथं मागणी नसतेच. ती प्रेमाची एवढी ताकद आहे. म्हणून ती शक्ती आहे. कारण भगवंतानं आपल्याला दिलेली प्रत्येक मनुष्याला ही प्रेमाची शक्ती आहे. त्या प्रेमासाठीच आपण या संसारामध्ये जन्माला आलेलो आहोत. म्हणून ह्या प्रेमाची शक्ती आपल्याला प्रत्येक मनुष्याला त्याचा उपयोग करता येतो. त्याचं आपल्या जीवनामध्ये त्या शक्तीचा पुरेपूर उपयोग करायचा आपल्याला अधिकार आहे. मात्र ती शक्ती कुठं आहे हेच आपल्या जीवनामध्ये कळायला तयार नाही. म्हणून कारण संत जनाबाई म्हणतात, देवभावाचा भुकेला वैकुंठ सोडून या आला, पुंडलिके उभा केला रूप सुंदर सावळा, धरियेले करकटी सर्वांग चंदनाची उटी, माळा गळा वैजयंती दासी जनी ध्यात चित्ती. किती सुंदर बोलतात जनाबाई. देव फक्त भक्ताच्या प्रेमाचा भुकेलेला आहे. तो वैकुंठ सोडून या जगामध्ये तुमच्यासाठी येत असतो. पुंडलिकानं उदाहरण दिलं इथं, पुंडलिकानं त्याच्या भक्तीपोटी त्यानं भक्ती देवाची केलीच नाही, आईवडिलाची त्याच्या जीवनामध्ये त्यानं भक्ती केली, मात्र तो धावून आला. धावून आल्यावर त्यानं त्याला विठेवर उभा केलं. म्हणून तो कसा आहे, तो त्याचं रूप सुंदर आहे, तो सावळा आहे. कारण ज्यांनी पाहिला आहे जनाबाई, त्यांनी पाहिला म्हणून त्यांच्या जीवनामध्ये ते वर्णन करतात. धरी याला करकटी, कारण दोन्ही कमरेवर हात त्यानं ठेवलेले आहेत. त्याच्या सर्वांग अंगाला चंदनाची उटी लावलेली आहे. ते त्याचं जो सावळं रूप, गळ्यामध्ये वैजयंतीची माळ आहे. म्हणून जनाबाई म्हणतात, मी माझ्या हृदयामध्ये चित्तामध्ये त्याला धरून ठेवलेलं आहे. म्हणून या गवळणीने त्यांच्या जीवनामध्ये त्या प्रेमाने त्याला जिंकलेलं आहे. प्रेमाने त्यांच्या जीवनामध्ये त्याला धारणा, धारणा म्हणजे शक्ती, विश्वासाने त्यांच्या जीवनामध्ये त्याला बांधलेला आहे. आणि बांधल्यामुळे त्याच्या जीवनामध्ये मग तो काय करतो, आता बांधलेला जो भगवंत आहे प्रेमासाठी तो त्याच्या जीवनामध्ये, कारण तो बांधून घेतो, कारण देव ही त्याच्या जीवनामध्ये तो प्रेमाचा भुकेलेला आहे. त्या गवळणीने त्याला उकळाला बांधलेला आहे. तो उकळ सोडून ते वडीत ते त्याच्या जीवनामध्ये घेऊन जातो. ती लीला आहे ते भगवंताची. म्हणून जी यशोदा माता तिच्या जीवनामध्ये धावून या, यशोदा मातेवर एवढं प्रेम आहे, कारण यशोदा माता आणि देवकीने हजार करोड वर्ष तपश्चर्या केलेली आहे. भगवान तू आमच्या, कारण पोटाला ये लेकरू म्हणून तो त्याच्या जीवनामध्ये आलेला आहे. म्हणून तो धावत त्या आईच्या मागं लागतो की आई मला जेवायला दे, जेवायला दे. यशोदा म्हणजे तुमच्या जीवनामध्ये भक्ती अत्यंत महत्त्वाची आहे. भक्तीशिवाय देव तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला भोजन मागू शकत नाही. कारण तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये हे जे आपल्या अंतःकरणामध्ये जे, कारण अंतःकरण चतुष्टी आपलं हे जे आहे ना, आपले इंद्रिय आहेत, हे इंद्रिय कशाच्या मागे फिरतात? रात्रंदिवस हे इंद्रिय विषयाच्या मागे फिरतात. त्या इंद्रियाला तुमच्या जीवनामध्ये आवरून तुम्हाला विवेकरूपी खुंट्याला ते बांधावे लागतात. त्यावेळेस ते इंद्रिय विवेकरूपी खुंट्याला बांधल्यानंतर ते मन, तुमची बुद्धी त्या भगवंताच्या चरणापाशी स्थिर झालेली पाहिजे. त्यावेळेसच तुमच्या जीवनामध्ये त्या भगवंताला बांधता येतं.
आणि एकदा तुम्हाला त्या बांधण्याची तुमच्या जीवनामध्ये, कारण त्या प्रेमरूपी, कारण दोरीने तुमच्या जीवनामध्ये त्या भगवंताला बांधल्यानंतर मग या जगामध्ये महाराज सांगतात, तुका म्हणे सर्व कळा ज्याच्या अंगी भोळेपणा लागी भीक नाही. कारण एकदा तो या जगामध्ये भगवंत तुम्हाला प्राप्त झाल्यानंतर पुन्हा या जगामध्ये प्राप्त करण्यासारखं काही राहिलेलं नाही. म्हणून या जगामध्ये मग तुमच्या अंगामध्ये एवढी लीनता येते, एवढी लीनता येते, कारण तो जगाचा मालक असून यशोदेपुढे भीक मागतो, तसा अहंकारच राहत नाही. हे षडविकारच सगळे आपल्या जीवनामध्ये निघून जातात. म्हणून आपल्या जीवनामध्ये भक्ती करावी, त्या गोपीसारखी भक्ती करावी, त्या गोपाळासारखी आपल्या जीवनामध्ये भक्ती करावी आणि तो आपला त्या भगवंताची आपल्या जीवनामध्ये प्राप्ती करून घ्यावी. आपणही आपल्या जीवनामध्ये प्रेमानं त्या भगवंताला बांधावं, त्याच्यासोबत खेळावं, त्याच्यासोबत भांडावं, काय करायचं ती भगवंतासोबत आपल्या जीवनामध्ये करावं. हे करण्यासाठी निस्वार्थ प्रेम आपल्या जीवनामध्ये लागतं, बिनशर्त प्रेम आपल्या जीवनामध्ये लागतं. असं प्रेमानं आपल्या जीवनामध्ये त्या भगवंताला आपलंसं करावं, असा अर्थ माझ्या बुद्धिमत्तेप्रमाणे, माझ्या ज्ञानाप्रमाणे मी मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. झालेलं निरूपण सद्गुरू चिन्मयानंद स्वामी तुम्ही सर्व प्रिय आत्मा तुमच्या चरणी हे शब्दरूपे भावपुष्प अर्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्णविराम. तुकाराम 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 बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.